नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात आपण सर्वजण? आता मी आहे ना श्रेयाबरोबर आलेली आहे. श्रेया तुम्हाला माहितीच आहे ना की माझ्यासोबत आलेली आहे ती मुंबईहून गावी. आणि श्रेयाला पाहून ना मला माझ्या बालपणीच्या आठवणी झाल्या. इकडे ना एक झाड आहे, म्हणजे रानझाडच आपण म्हणून, फुलझाड. तर त्याला ना छान छान फुलं येतात. तर ती फुलं अशी ना बघायला पण आकर्षक वाटतात आणि असं छान म्हणजे त्याचं काय काय वस्तू बनवता येतात. तर श्रेया माझ्या मागे लागली होती किती दिवसांपासून, म्हणते मी मावशी याचा मस्तपैकी मुकुट बनवते, कानातले बनवते, माळ बनवते. तर मी तुम्हाला दाखवते ते झाड, तुमच्या पण गावी असणार, तुम्हाला पण आवडत असेल. चला माझ्यासोबत चला. बघू ते श्रेया, चांगलं वाटणार.
हातात घालून
तुम्ही पाहू शकता श्रेयाला मुकुट घातलंय, गळ्यात घाल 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 घाल.
हातात पण घालायचं ना.
अरे वा, छान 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 छान.
थांब, बांधला नाही गेला मी.
श्रेया चल बघू दे बघू दे श्रेया. छान छान छान. अजून हातात घालायचं राहिलंय, चल.
चल बनवते.
<laughs> तुम्ही पाहू शकता हीच ती फुलझाड आहेत, मस्त. ही फुलं छान वाटतात. तिथे पण खूप सारी आहेत. श्रेया हे घे, आभूषण बनवायचे तुला अजून.
काय बनवायचंय?
आभूषण, आभूषण मीन्स ज्वेलरी, flower jewellery. <laughs> मला खूप आवडायची ती फुलं लहानपणी, पण मला असं तुझ्यासारखं म्हणजे असं करायला बघायचे मी. अरे श्रेयाने छान केलंय. मग आता आई आदिवासी लोक पण असंच.
<laughs> आदिवासी बनवलं मला. हे बघा, हे तुटलं.
श्रेया पाय दाखव.
थांब ग, थांब, ते स्लीपर काढू दे.
तो पुढं आला
थांब, एकच पाय दाखव पायामध्ये, आणि हात हात दाखव. अरे वा. आणि गळ्यामध्ये, केसात
केसात.
हाय तयार ती.
बघू इकडे बघ बघ जरा. अरे वा छान. पाय दाखव पाय. अरे वा मस्त. चला
ते पानं कोणी टाकली?
पानं शुभम असेल.
ते शुभमचं काम आहे.
तो काय प- पीस- हे लावला, मुकुट लावलाय.
हे ही आदिवासी लोक जी जुन्या काळातली ते असंच काहीतरी करत होतीस ते.
अरे तू मला आधी
<laughs>
नाही, एक पडलं की एक पडत.
ते असं राहणाऱ्यातलं नाही.
हे घे, हे घे.
कोणी दिलं?
जाऊन दे पहिला काय.
तर अशा प्रकारे मस्त. चला चला चला.
आदिवासी आदिवासी आदिवासी.
काय बोललास तू? तरी बनवून दाखव असं.
हड, मी बनलेलो आहे.
मग चला चला.
पानं बिन घालून.
किती सारी फुलं आहेत ना. ही बघा, तुम्हाला माहितीच ही फुलं. <laughs> श्रेयाने याचा चांगलं वापर केला. चला आई, आमचे दागिने बघ.
झाले सगळे पडले. हे धर तुझ्यासाठी क्राऊन.
माझ्या नको,
या.
माझ्या घालते. <laughs> हो का?
चांगला वाटतो तो क्राऊन. मग
<laughs> हो हो, मस्त मस्त, छान छान. कोण वाटते ही?
टार्झनची बायको.
तो कुठं आहे?
टार्झन माय टार्झन, हो हो हो, टार्झन माय टार्झन.
कुठे कुठे आहे तो?
ती श्रेया असंच काही नाही काही करत असते. मला पण सजवले फुलांनी. तुमच्या पण बालपणीच्या अशा काही आठवणी असतीलच ना? मला पुन्हा पुन्हा गाणं गावंच वाटतंय. टार्झन माय टार्झन. श्रेया काय करते?
काय नाही.
श्रेयाला फुलांचं वेड आहे. आता हे काहीतरी करते इकडे. काय करते ग?
दाखवते ना.
ही जंगली फुलं आहेत, रानटी फुलं.
मी शिक्षक.
येलो कलर आहे त्यांचा.
चांगली आहेत ना?
हम्म हम्म आता ह्यांचं काय करणार?
दिसायला मस्त आहे. बघू. तुटत नाही. शे. हा,
हम्म
कमी तुटली.
ते चाफ्याचं फूल कुठून मिळालं तुला?
घेतलं मी.
ते बघ तिकडे खूप सारी आहेत.
थांबा.
हे बघ, खूप सारी आहेत ना.
हम्म.
किती छान वाटतात ना ही बघायला पण.
हम्म जंगली असली तर काय आलं, फुल फुल असते. मी तशी बोलणारी.
पूर्ण सगळीकडे आहेत ग
मस्त वाटतं ना? वा, बटरफ्लाय बटरफ्लाय बटरफ्लाय.
बटरफ्लाय. मागे भरपूर आलेले. बटरफ्लायचं सीझन होतं.
हा, कधी येते?
हम्म
छोटा आला.
काय करते?
चल
कुठे छोटा आला जरा मोठी दांडी हवी होती.
चला चला चल आता घरी चल चल.
थोड्या वेळाने येते.
अजून तू लहानच आहेस. चल. ती आई बघते बघ. आई श्रेया अजून लहानच आहे. आता हे बघ इकडे फुलं गोळा करतेय.
आई मी तुला मदत करते रान काढायला.
चला.
आपले दळे.
हो श्रेया चल. श्रेया
हा हा पण आपला आहे.
लवकर.
हे बघ.
हा ये लवकर ये.
हा हा पण आपला आहे.
मग राहू दे, चल ये. श्रेया बैल बघ एवढा आहे तो, बघ मारेल तुला. ये लवकर ये. तो बघ ढुरकतोय बघ, ओरडतोय बघ मोठ्याने.
हम्म.
बापरे केवढाच आहे. असे बैल आता दिसत नाहीत, आता कोण ठेवत नाहीत बैल, कारण जो तो आहे ना आता तो ट्रिलर त्याने काम करतात नांगरणी. कसलाच आहे बैल, मारकुटा असेल बैलोबा. असे आपल्याकडे असायचेत ना पहिले बैल, लहानपणी बघितलेले आहेत मी. हां श्रेया ती येलो होती फुलं, आता बघ ही पण तीच जात आहे, पण ही ही फुलं जी आहेत ना ही येलो नाही आहेत, तर ही पर्पल कलर आहेत.
Wow, I love purple.
हां ही पर्पल कलर आहेत, पण ती तीच आहे बघ, याच्या बिया पर्पल कलर आहे, येलो हां आणि ते पर्पल कलर आहे.
बुके, flower bouquet. थांब, ह्याला काढते
हम्म. छान ना, तीच जात आहे ती, फक्त ती कलर्स वेगवेगळे आहेत. छान वाटतात ना. हां बुके.
माझं.
आता हे काय कर माहिती आहे, ओ फ्लॉवर पॉट असतो ना त्याच्यामध्ये टाक.
ये तुझ्या केसात मध्ये माझा चंपा दे.
चंपा चमेली की जाई अबोली, पहा आमची श्रेया अशी.
बघ,
आता श्रेया आपल्याला मे महिन्यात नाही दिसणार, मे महिन्यात ती अभ्यास करणार. <laughs>
So sad of me.
ये खाली ये बघ त्या साईडला, तिकडं फुलं दिसतील तुला, दाखवते मी वेगवेगळी फुलं. चल ये.
ये हे का काय म्हणतात माहिती आहे तुका? पतेरा म्हणतात. ती पानाची सगळी पडली ते का.
काय काय मला पतेरा बोलतात ते.
हम्म. आणि हे जे पडलेत ना त्यांका सावळो म्हणतात. सावळो सावळो हे काय पडलेत, पोपळीचे पडलेत आणि माडाचे.
हो, माडाचे माडाचे हा तेच ते.
कोकिळ बघ कशी कुहू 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 गाते.
हिबिस्कसचे नाही पकडले.
अगं इथून रस्ता रस्ता आहे ना जायला.
ये ना मी
काय ते फिरून घे आजचा दिवस. तुला मज्जा मज्जा काय करायची ती मज्जा करून घे. आता इथे काय मिळालं? छोटी छोटी फुलं बघू. हम्म, छोटी फुलं.
मला छोटू फुलं पण जाम आवडतात.
पर्पल कलरच आहे ना ती पण.
हो.
दाखव. हम्म, छान दिसतात ना ही फुलं.
मला ते त्याची माहिती अशी पॅच बनले ना की भारी वाटतात.
हम्म. हे बघ श्रेया,
ते आज खोदणार.
पाऊस लागली की चिखल आहे. पडणार काय?
अगं ही काळी मिरी आहे. बघ ती इथे बघ, इथे झाडावरती ऑटोमॅटिक चढते बघ.
हे बघ, दिसली, मी बघितली.
इथे पण आहे आणि बघ इथे बघ चढली आहे बघ ती. ही बघ वरपर्यंत गेली आहे.
हम्म.
आई स्वतःच गेली आहे ना.
स्वतःच जाते. हे कुठचं झाड आहे?
बघ ना कसं स्वतःहून गेली बघ ना. ते त्याचं मूळ खाली आहे पण ते बघ कशी इथून अरे कशी चढली ना.
हम्म. हे बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ, इथे बघ. हे दिसतं तुला? हे बघ, हे बघ, ही रूट आहे बघ इथे.
हां
हे बघ, हे रूटनी त्याला पकडलंय या झाडाला.
हां, कसं ना जसं आपण तारे ताराने असं एक जॉईन करतो ना तसं येते.
हम्म.
हां, श्रेया आमचा कामगार. Shreya, how do you feel?
हो. Not very good but it's okay.
<laughs> वा, मस्त क्लीन केली आहे तू जागा.
हा अजून
हे लाकडं पडली होती आईने याची आता मोळी बनवलेली आहे आणि आता ही जळण्यासाठी होणार नाही.
थांब, माझं नेसन नेसन वरती आहे ग.
ही लाकडं आईने याची मोळी बनवली.
धर, उचल तर. ते उचल तर.
श्रेया उचल.
माझ्या डोक्यावर उचलू नका, खाली हात घालून उचल.
हां बघा कशी काम करते श्रेया.
हम्म.
हळू
हम्म.
सोड सोड सोड.
कुठे टाकते आता ही लाकडाची मोळी?
आई, हळू जाऊया.
मळ्यात घेऊन जाऊया.
सावकाशा, नाही तर मी दे, हे मला करायला देत नाही. ही जागा मस्त क्लीन झाली आता, कारण इथे कसं असतं माहिती आहे का, पाला पाचोळा पडतो ना, त्यामुळे सुद्धा असा कचरा जमा होतो जागेवर. तर आता आम्हाला काम करायचं आहे म्हणून इथली जागा रिकामी केली. श्रेया मस्त काम करतीये. श्रेया धूळ नको उडवू.
ते उडणार त्याला.
तुम्हाला मी दाखवते काळी मिरीचं प्लांट इथे बघा केवढं वरती पोहोचलंय ते. मी आज पाहिलं की जसं आपण टाचण्या मारतो ना श्रेया, तशा टाचण्या मारण्यासारखं कसं काय ते रूट आले काय माहिती.
ते क्लाइंबर आहेत ना, ते तसंच येणार. ते सपोर्टसाठी त्या झाडांना आणि मग त्याच्यातलं सगळं प्रोटीन भेटतं.
सपोर्टसाठी बघ ना. हां, आता ही सुद्धा आहे. हे प्लांट आता इथून असं गेलंय वर, बघूया आपण. हां, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ कसं अटॅच केलंय. हे बघ कसं अटॅच केलंय हे इथे सुद्धा. मी कधी असं निरीक्षण नव्हतं केलं, आज पाहिलं हे. हां,
तिथे I guess बेडूक आहे. मला बेडूक
frog is there. You are feeling afraid?
I'm very afraid of frog.
Why?
I am. I don't know why.
गो कसला घाबरतं ते का तू? हे तर फ्रॉग आहे, बेडूक आहे. इकडे साप पण दिसतात. पूर्ण ब्लॅकआउट आहे. अगं राहू दे, कुठे काळोखातून घेऊन चालली, चल.
काय काय?